मराठा आरक्षणाची धुरा आपल्या खांद्यावर घेऊन मनोज जरांगे यांनी महाराष्ट्रभरात रान उठवलं. नुकतंच त्यांनी उपोषण केलं. त्यातल्याही चारपैकी दोन मागण्या सरकारने मान्य केल्याचं त्यांनी सांगितलं. तर आठवड्याभरात उर्वरित दोन मागण्या मान्य केल्या जातील असा विश्वास ते व्यक्त करतायत. सरकारने इतर मागण्या वेळेत मान्य न केल्यास आंदोलनाचा इशारा देखील त्यांनी दिलाय. संतोष देशमुख हत्या प्रकरणातही ते आक्रमक झालेत. अशातच आता मराठा आरक्षणासंदर्भात एक मोठी घडामोड कोल्हापुरात घडते. कोल्हापुरात आज मराठा समाजाची राज्यस्तरीय परिषद पार पडली. मराठा आरक्षणासाठी होत असलेल्या या राज्यस्तरीय परिषदेसाठी राज्यभरातून मराठा समाजाचे प्रतिनिधी उपस्थित होते. राज्यातील विविध मराठा संघटना एकत्र असल्या तरी या परिषदेतून मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे यांना वगळण्यात आलं आहे. जरांगे पाटील यांची आरक्षणाबाबतची भूमिका न पटलेल्या मराठा संघटना कोल्हापूरमध्ये एकत्र येत असल्याचं म्हटलं जात आहे. त्यातूनच महाराष्ट्रात मराठा आरक्षणात फूट पडली का आणि मनोज जरांगे यांना डावलून ही बैठक घेतली जाते का अशी चर्चा सुरू आहे. मराठा आरक्षण संघर्ष समिती, सकल मराठा समाज क्रांती मोर्चा यांच्या वतीने राज्यभरात पन्नास पेक्षा अधिक मोर्चे काढले गेले. आंतरवाली सराटीमध्ये आंदोलनावर झालेल्या लाठीचार्ज नंतर मराठा आरक्षणाचं आंदोलन पुन्हा पेटलं. मनोज जरांगे यांच्या नेतृत्वात मराठा आंदोलक एकवटले. मनोज जरांगे यांच्या नेतृत्वात मोठं आंदोलन उभं राहिलं. त्यानंतर मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण दिलं गेलं. त्यावरून कोर्टात केसही सुरू आहे. मात्र मनोज जरांगे हे ओबीसी मधून आरक्षणाच्या मागणीवर ठाम आहेत. अशातच आता कोल्हापूरमध्ये होणाऱ्या परिषदेत मराठा समाज आरक्षणासंदर्भात प्रलंबित प्रश्न, पुढील भूमिका व दिशा ठरवण्यासाठी राज्यभरातील विविध मराठा आरक्षण संघटनांचे पदाधिकारी, मराठा आरक्षण विषयावरील तज्ज्ञ प्रतिनिधी उपस्थित राहणार आहेत. मात्र मनोज जरांगे पाटील यांच्याशिवाय ही बैठक पार पडत असल्याने मराठा आरक्षणात फूट पडली आहे का अशी चर्चा सुरू झाली आहे. या परिषदेत शिवसंग्राम संघटनेच्या राष्ट्रीय अध्यक्षा Jyoti Mete, अखिल भारतीय मराठा सेवा संघाचे अध्यक्ष विजयसिंह महाडिक, मराठा समन्वयक समितीचे अध्यक्ष, राष्ट्रीय मराठा महासंघ मुंबईचे अध्यक्ष, शिवसंग्राम स्वराज्याचे अध्यक्ष, मराठा आरक्षण समन्वय समितीचे अध्यक्ष, मराठा क्रांती ठोक मोर्चाचे राज्य समन्वयक, शंभूराजे युवा क्रांती संघटनेचे अध्यक्ष आणि संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष आदी मराठा नेते उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे मनोज जरांगे यांच्याबाबत या बैठकीत काय घडतं, तर मनोज जरांगे यांनी एक भीती व्यक्त केली होती की काही नेते हे उपोषणाला बसतील आणि सरकार हे उपोषण गुंडाळेल. तसंच काहीसं सुरू होतंय का, त्यावर मनोज जरांगे काय बोलतात ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण एकूणच या बैठकीविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.